खूप सुंदर लोकेशन आहे फोटोसाठी. फोटोप्रेमी असतात आणि या लोकेशनला व्हिजिट द्यायला विसरू नका. कारण नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण गोव्यामध्येच आहोत. आपण गोव्यामधल्या गोव्याचे राजधानी म्हणजे पणजीमध्ये आहोत आणि पाठीमागे तुम्हाला माझ्या काही colourful हाऊसेस दिसत असेल तर fountain हाऊस म्हणून एक एरिया आहे, खूप प्रसिद्ध आहे. खूप सारे फोटोज तुम्ही इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुकला वगैरे बघितले असतील वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आम्ही जात आहोत. आणि जर स्टेशनपासून जर सॉरी जर बस स्टँडपासून बघितलं तर अगदी नऊ Panji बस स्टँडपासून अगदी नऊशे मीटर अंतरावर आहे ते. आणि तिथे आता आम्ही जात आहोत, लोकेशन देखील लावलेलं आहे. तर तिथे गेल्यानंतर आम्हालाही फोटो काढाय म्हणजे ॲक्च्युली फोटो काढण्यासाठी तिथे जात आहोत आणि तुम्हालाही दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. खरं तर तीन चार दिवसाच्या प्रवासामध्ये फोटो सारखा अवतार राहिला नाही, कारण खूप थकलेलो आहेत आम्ही. पण आता तिथे जाऊन बघूयात कसे काय आहेत हाऊसेस. कारण आता माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं ना, हे बघा काही colourful हाऊसेस तुम्हाला इथेही बघायला भेटतील. हे बघा, है ना, तर तिथे अजून भारी आहेत. चला जाऊयात या. येस, खूप सुंदर लोकेशन आहे फोटोसाठी. तर खूप सुंदर सुंदर फोटो येत आहे आणि माधुरीचे मी आता काही फोटोज घेतोय आणि त्या फोटोजची तयारी चालू आहे तिची. तुम्ही जर गोव्यात आलात आणि तुम्ही जर फोटोप्रेमी असतात आणि तुम्हाला जर तुमचे फोटो खूप काढून घ्यायचे असतील तर नक्कीच या लोकेशनला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण इथे खूप सुंदर फोटो वगैरे काढता येतात, खूप सुंदर फोटो आहेत.
तर मित्रांनो, हा होता आमचा गोव्यातील आणखीन एक रंगीबेरंगी दिवस. या रंगीबेरंगी दिवसासह तुमचा निरोप घेतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत आहेत तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर देखील शेअर करा. मला सांगा, तुम्ही कधी गोव्याला जाणार आहेत?